मोबाईलवर उमाने चित्राताईंचा नंबर शोधला आणि त्यांना फोन लावला. पाहूया पुढे. तिची तपश्चर्या भाग 21. चित्राताईंच्या फोनची नुसतीच रिंग वाजत होती. त्यांनी काही फोन उचलला नाही. उमाने परत एक दोन वेळा ट्राय केला, पण परत तेच झालं. उमाचं विचारचक्र सुरू झालं. ह्या माझा फोन मुद्दाम उचलत नसतील का? की त्यांनी फोन कुठेतरी आजूबाजूला असेल किंवा त्यांना रिंगच ऐकू आली नसेल? काहीही असू शकतं, काही हरकत नाही. आपण संध्याकाळी पुन्हा फोन ट्राय करूया. कदाचित त्यासुद्धा देवपूजा करत असतील. कदाचित आपलं नाव बघून त्या फोन उचलत नसतील. त्यांनी आपला नंबर सेव्ह केला असेल ना? प्रत्यक्ष बोलल्याशिवाय काहीच कळणार नाही. तिला आठवलं, त्या बोलताना म्हणाल्या होत्या की नंदिनीने ओळख न दाखवण्याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे. आता ते महत्त्वाचं कारण काय बरं असेल? तिचं लग्न झालं असेल की तिच्या आयुष्यातील मानसची जागा दुसऱ्या कोणी घेतली असेल? एकदाच काहीतरी सोक्षमोक्ष लागायलाच हवा. असं अधांतरी जीवन जगणं म्हणजे टांगती तलवारच आहे. संध्याकाळपर्यंत त्यांचा फोन नाही आला तर आपण पुन्हा करूया असा विचार करून ती मानसची पुस्तके पाहू लागली. मानसचा पुस्तकसंग्रह खूप उच्च दर्जाचा होता. ऐतिहासिक, सामाजिक सर्वच प्रकारचे साहित्य त्याच्या संग्रही होते. तिने सामाजिक पुस्तकांचा कप्पा उघडला. बहुतांश तिच्या आवडीचेच लेखक होते. तिला आश्चर्य वाटलं. वाचनाच्या बाबतीतील आपली आवड एकच आहे. त्यातली काही पुस्तके तिने वाचली होती तर काही तिच्यासाठी नवीन होती. आपला वेळ वाचनात खूप छान जाईल. तिच्यासाठी नवीन असलेले जीवनाची कसोटी पुस्तक तिने उघडून पाहिले. अशीच पानं उलटताना तिला एक फुलस्केप पेपर दिसला. उघडल्यावर तिच्या लक्षात आलं की मानसने नंदिनीला लिहिलेलं ते पत्र होतं. दुसऱ्यांची पत्र वाचायची नाही असं म्हणून लगेच तिने ते बंद करून तसंच ठेवलं. मानस आणि नंदिनी नियमित भेटत होते तर त्याला तिला पत्र लिहायची गरज का भासली असेल? किंवा हे पत्र त्याने त्याचे प्रेम व्यक्त करण्याआधी लिहिलेलं असावं? मानस आणि नंदिनी दोघेही एकाच ग्रुपमध्ये होते. त्यांची सर्वांचीच खूप चांगली मैत्री होते. त्यांना ग्रुपमध्ये असताना एकमेकांशी स्वतंत्रपणे बोलायला वेळ आणि संधी मिळत नव्हती, म्हणून कदाचित मानसने नंदिनीला पत्र लिहिलं असावं. इतक्यात आईंनी तिला हाक मारली आणि ती खाली गेली. घे उमा, प्रसाद घे. रोज पूजेसाठी फुलं आणण्याचं काम गीता करायची. आज तू अगदी विविध प्रकारची आणि विविध रंगाची फुले आणली होती. आज देवांना हार सुद्धा घालायला मिळाले. मी अधूनमधून करते हार, रोजच शक्य होत नाही. त्यामुळे देवांना पण खूपच प्रसन्न वाटलं असेल. तुमच्या घरी पूजा कोण करतं? माझी आई सकाळी लवकर उठली की आधी पूजा करते. आईची जर गडबड असेल तर ती मला किंवा राधाताईला सांगायची. शाळेच्या सुट्टींच्या दिवशी बाबा स्वतःहूनच पूजा करतात.
बाबा पूजा करताना मला खूप गंमत वाटायची. प्रत्येक देवाशी ते बोलायचे. त्यांची काही काही वाक्य अशी असायची, बाप्पा तू अंतर्यामी आहेस, राधा आणि उमाचं सगळं अगदी व्यवस्थित होऊ दे. आज उमाचा गणिताचा पेपर आहे, पेपर चांगला येऊ दे आणि चांगला जाऊ दे. बाळकृष्णा, आज रमाने तुझ्या आवडीचं लोणी काढलं आहे, येणार आहेस का तू लोणी चोरायला? तू चोरी करतोस म्हणून आम्हाला पण चोरी करून असं खायला आवडतं. माझ्या बाबांचा आवाज पण खूप गोड आहे. पूजा करताना ते अगदी तल्लीन होऊन भक्तिगीत गात असतात. म्हणून बाबा जेव्हा पूजा करायचे तेव्हा आम्हाला त्यांचं देवाशी बोलणं ऐकून खूपच मजा यायची. बरं, तुला भूक लागली की सांग, आपण जेवायला बसूया. तोपर्यंत बाहेर झोपाळ्यावर बसून गप्पा मारूया. गप्पा मारताना शकुंतला ताईंनी त्यांचं विणकाम हातात घेतलं होतं. विणकाम करता करता त्या गप्पा मारत होत्या. इतक्यात समोरच्या बंगल्यातील सविता आली आणि म्हणाली, अगं हे काय शकू, इतक्यातच विणकाम करायला घेतलंस? नातवाचं तोंड बघायची खूपच घाई झालेली दिसते तुला. सविता मावशींचे बोलणं ऐकून उमाला अवघडल्यासारखं झालं. आता हा काय विषय निघाला? आई सविताला म्हणाल्या, काय हे सविता, काय तुझं बोलणं? जिभेला काय हाड आहे की नाही तुझ्या? त्यांच्या लग्नाला अजून एक महिनासुद्धा झाला नाही. काय वेड लागलं का तुला? आणि मी काय विणते ते तरी बघ, क्रोशाचा टेबल क्लोथ विणते मी. अगं तू इतकं मनाला लावून घेऊ नकोस, मी मस्करी केली. दुसरं म्हणजे मला इतर सासवांसारखी मला माझा मुलगा आणि सुनेकडून कसलीही घाई नाही. त्यांना त्यांचा वेळ घेऊ दे. एकतर दोघी वयाने तसे लहान आहेत आणि त्यांना मोकळेपणाने जरा फिरून घेऊ दे. उमाला फिरण्याची खूप हौस आहे, त्यामुळे हा विषय आमच्यासाठी महत्त्वाचा नाही. तू पण तसं आजूबाजूला सांगून ठेव, म्हणजे मला कोणी विचारायला येणार नाही. आलं तरी मी उत्तर द्यायला खंबीर आहे. अगं राहू दे ग, तू आणि उमा बाहेर दिसलात म्हणून मी आपली आले गप्पा मारायला. म्हटलं उमाची जरा ओळख होईल. हो, उमा ही आहे सविता, माझी मैत्रीण, समोरच राहते. ही आमची उमा खूप लागवी आहे. कसं आहे ना सविता, आपल्याकडे एकदा नवीन लग्न झालं की आडून आडून हे असे सूचक प्रश्न विचारायला सुरुवात होते. आपल्या समाजात स्त्री म्हणजे चूल आणि मूल या पलीकडे काही विचारच करत नाहीत. पूर्वीच्या काळी ठीक होतं, तेव्हा स्त्री ही घरातच राहायची. तिला पण लवकरच आई व्हायची इच्छा असायची. पण आता काळ बदलला आहे. मुली शिकल्या सवरलेल्या असतात, त्यांना पण हौसमौज असते. काही जणी इथे नोकरी व्यवसाय करतात. आत्ताच्या मुली मोठ्या हिमतीने सर्व क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेत आहेत.
उमा विचार करू लागली, आता तरी आईंनी वेळ मारून नेली आहे, पण भविष्यात आपल्याला या प्रश्नाला सामोरे जावंच लागेल. तेव्हा काय करायचं? काही काही बायका तर खोचकपणे असे प्रश्न विचारतात. लग्न झालं आणि मूल झालं की लग्नाचे सार्थक झाल्यासारखंच काही जणींना वाटतं. खरं तर हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो. काहींना वैद्यकीय समस्या असू शकते. सर्वांच्या समोर असा प्रश्न विचारतात तेव्हा त्या मुलीला किती कानकोंड झाल्यासारखं वाटतं याचा कोणी विचारच करत नाही. थोड्या वेळाने त्या सविता मावशी निघून गेल्या. उमा, तू सविताच्या बोलण्याचा जास्त विचार करू नकोस. चल, भूक लागली असेल, आपण आता जेवूया. उमाचं चाकोरीबद्ध जीवन सुरू झालं होतं. ती त्यात सुद्धा खुश होती, कारण एकंदरीतच तक्रार करण्याचा तिचा स्वभाव नव्हता. चित्राताईंना उमाने बऱ्याच वेळा फोन करून झाला, परंतु त्यांनी काही फोन उचलला नाही. तिने मानसला याबद्दल सांगितले. तो म्हणाला, सध्या आता तू काही त्यांचा फोन ट्राय करू नकोस, कदाचित फोनचा काही प्रॉब्लेम असेल, बघूया त्यांचा फोन येतो का. अधूनमधून उमा आईंच्या बरोबर बाजारात जात होती, कधी शॉपिंगला जात होती. असंच एक दिवस सकाळच्या वेळी उमा आणि आई बाजारात जाणार होत्या. त्या दिवशी त्यांना जरा कंटाळा आला होता. त्या उमाला म्हणाल्या, आज तू एकटीच जाऊन ये बाजारात, रिक्षाने जा, मी आराम करते. आई, आपण उद्या जाऊया, सामानाची काही घाई नाहीये. खरं तर सामान घरातील कोणीही नोकर आणू शकत होता, परंतु ह्या दोघींना थोडा विरंगुळा मिळावा म्हणून त्यांनी ती जबाबदारी स्वीकारली होती. ती पण जाणार नाही म्हणून आई म्हणाल्या, अगं तू जाऊ नये, बाहेर मोकळ्या हवेत फिरू नये, आणि तुला स्वतःसाठी काय घ्यायचं असेल तर घे बरं का. हल्ली बाजारात नवीन लेटेस्ट डिझाईनच्या वस्तू येत असतात, तेवढंच त्या बघण्यात तुला जरा मजा येईल. मी जरा विणकाम करत बसते. मग ती एकटीच बाजारात गेली. एका दुकानातून सामान घेऊन बाहेर पडत असताना अचानक तिला तिच्या शाळेतल्या दोन मैत्रिणी उषा आणि माधवी भेटल्या. उमाला बघून दोघी आनंदाने ओरडल्या, कशी आहेस? लग्नानंतर आज पहिल्यांदाच भेटतेस. लग्नाचा एकदम निखार आलाय बरं का तुझ्या चेहऱ्यावर. भाऊजींचं खूपच जास्त प्रेम दिसतंय तुझ्यावर. तसे तर तू काय जातीची सुंदर आहेस जाचू. चल ग माधवी, तू आपलं काहीही बोलत असते. तुमचं कसं चाललंय? तुम्ही अगदी जोडीने फिरत असताना दोघी? हो ग, एकीला दुसरी बरोबर असली की बरं वाटतं, आणि आम्ही राहतो पण जवळजवळ. दोघींचे नवरे कामावर गेले की आम्ही निघतो फिरतीवर.
समोर उसाच्या रसाचं गुऱ्हाळ होतं. ते पाहून लगेच उषा म्हणाली, चला आपण तिथे बसून गप्पा मारूया. उमा, तुला आठवतं का आपण कॉलेजमध्ये असताना कधी उसाचा रस प्यायला गेलो तर आधी हाफ ग्लास प्यायचो आणि नंतर पुन्हा अजून एक हाफ ग्लास रस घ्यायचो. आपल्याला तेव्हा वाटायचं 2 हाफ ग्लास घेतल्यावर एक फुलपेक्षा जास्त रस मिळतो. तेव्हा काय, मला तर आत्तासुद्धा असेच वाटते की 2 हाफ रस घेतल्यावर एक फुलपेक्षा जास्त रस मिळतो. त्यामुळे आपल्याला तिथे त्या बाकड्यावर बसायला जास्त वेळ पण मिळायचा. आज पण आपण तसंच करू. उषा रसवाल्या दादाला म्हणाली, दादा 3 हाफ रस द्या, मस्त लिंबू आणि मसाला टाका बरं का. इतक्यात माधवी उत्साहाने म्हणाली, ए उमा ऐक ना, आम्ही दोघी आणि आमचे आहो येत्या रविवारी गावाच्या बाहेर एक देवीचे देऊळ आहे आणि तिथूनच जवळच एक आमराई आहे, तिथे वनभोजनासाठी जाणार आहोत. तू आणि भाऊजी पण आमच्याबरोबर या ना, तेवढीच जरा जास्त ओळख होईल, गप्पा गोष्टी होतील. उमाने विचार केला की मानस काही या गोष्टीसाठी तयार होणार नाही. या दोघींना सुरुवातीलाच नाही सांगायला हवं. लगेच ती म्हणाली, अगं नाही, मानस ना फॅक्टरीत खूप काम असतं आणि एकच रविवार मिळतो त्यांना, त्यामुळे ते शक्यतो कुठे जात नाहीत. तुम्ही जा, मस्त मजा करा. अगं घाबरतेस की काय, आम्ही तुझ्या नवऱ्याला छळणार नाही. आज आता तू अनायसे भेटली आहेस तर तुम्ही दोघं नक्की याच. तू एक काम कर, भाऊजींचा नंबर दे आमच्याकडे, आम्ही भाऊजींशी बोलतो. अगं मी सांगते ना, ते नाही येणार, उगाच फोन करण्याच्या भानगडीत पडू नका. तू आम्हाला त्यांचा नंबर दे, नाहीतर आम्ही घरी येऊन त्यांना आमंत्रण देऊ. बघ आता तूच काय करायचे ते ठरव. फोन नंबर द्यायचा की आम्ही घरी यायचं? दोघींनी जबरदस्तीने उमाकडून मानसचा नंबर घेतला. आम्ही करू फोन, तू काय काळजी करू नकोस. उसाचा रस पिता पिता बऱ्याच गप्पा गोष्टी झाल्या. उमा, तुला ते राणे सर आणि परब मॅडम आठवतात का ग? हो, म्हणजे काय, दोघेही एकदम तरुण होते आणि शिकवायचे पण खूप छान. हे बघ, तुला काय फक्त त्यांचं शिकवणंच आठवतं का? अगं त्यांना एकमेकांच्या नावाने चिडवायचे ना कॉलेजमध्ये. ते वात्रट मुलांचे उद्योग होते, त्या दोघांचं तसं काही नव्हतं. अगं ती ललिता भेटत नाही का तुम्हाला? लग्नाला पण आली नाही. तिचं लग्न झालं आणि तिचं सासर 2 गाव सोडून आहे ना. तिची सासू म्हणजे एकदम हिटलर आहे. तिला जर आपण मोकळीक देत नाही. कधी आपण फोन केला तरीही तिला कोणाचा फोन आहे, किती वेळ बोलते तसं सारखं टोकत असते. खूप साऱ्या गप्पा मारून त्यांनी एकमेकांचा निरोप घेऊन निघाल्या.
उमा घरी आली तर आई तिची वाटच बघत होत्या. अगं तुला खूप वेळ झाला, फोन तरी करायचास ना, माझा जीव घाबरा घुबरा झाला होता. आई, माझ्या दोन मैत्रिणी भेटल्या, त्यामुळे आम्ही गप्पा मारत बसलो आणि माझ्या लक्षातच नाही राहिलं फोन करायचं. काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त मला कळवत जा. मी तुझा फोन ट्राय करत होते, परंतु नुसतीच रिंग जात होती, त्यामुळे मला जास्त काळजी वाटत होती ना. मी आता लक्षात ठेवेन. अहो आई, माझा फोन पर्समध्ये होता, गप्पांच्या गडबडीत रिंग ऐकूच आली नाही. रात्री जेवण झाल्यानंतर झोपायला गेल्यावर उमा मानसला म्हणाली, आज मी बाजारात गेले असताना मला माझ्या दोन मैत्रिणी उषा आणि माधवी भेटल्या. त्या दोघी आणि त्यांचे मिस्टर अधूनमधून बाहेर फिरायला जात असतात. या रविवारी ते सर्व गावाबाहेरच्या देवीच्या देवळात आणि तेथून जवळच असलेल्या आमराईमध्ये वनभोजनासाठी जाणार आहेत. आपल्याला पण त्यांनी चलण्याचा आग्रह केला आहे. मी त्यांना स्पष्ट नाही सांगितलं, पण त्यांनी माझ्याकडून तुमचा नंबर घेतला आहे. तुम्हाला फोन आला तर तुम्ही नाही म्हणून सांगा, म्हणून मी तुम्हाला आधीच कल्पना दिली. अरे बापरे, तुझ्या मैत्रिणींनी आपल्याला बोलावलं आणि तू एवढं मोठं एक्सप्लेनेशन देतेस. फोन आल्यावर तुम्ही तुमचा निर्णय त्यांना कळवा बरं का. तुला त्यांच्याबरोबर जाण्यात रस नाहीये का? माझ्या माहितीप्रमाणे तुला तर तुझ्या मैत्रिणींमध्ये गप्पा गोष्टी करायला, मिक्स व्हायला खूप आवडतं. मला आवडतं, पण आता त्यांनी तुम्हाला पण बोलावलंय. तुम्हाला असं सगळं जमणार नाही. दोघी चेष्टा मस्करी करणाऱ्या आहेत. तुम्हाला त्यांचं वागणं आवडेल की नाही माहीत नाही, म्हणूनच तुम्ही सरळ नाही सांगा. बरं, त्यांचा फोन येईल तेव्हा काय सांगायचं ते मी सांगेन, तू काळजी करू नकोस. खरं तर उमाला मैत्रिणींबरोबर जावं असं खूप वाटत होतं. त्यानिमित्ताने मानस आणि आपल्या मैत्रिणींची, त्यांच्या मिस्टरांची ओळख झाली असती. वनभोजनाचा मस्त आस्वाद घेता आला असता. परंतु मानसला असलं काही रुचणार नाही म्हणून बहुतेक ते नाहीच म्हणतील. मानसला उमाच्या मनातलं कळतं. तिला तिच्या मैत्रिणीबरोबर जायचं आहे. तो काय निर्णय घेतो पाहूया पुढील भागात. क्रमशः लेखिका सीमा गंगाधरे. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.